जय बाबा, जय बाबा. रेकॉर्डिंग सुरू केलंय मी. हम्म. हम्म. देशपांडे भाऊंकडे काय चाललंय? रेडिओ, टीव्ही <coughs> काहीतरी चालू आहे.
हा सगळं घरचे लोक पाहून राहिले तर ते माईक चालू करून.
मी आता माईक सगळ्यांचेच बंद करते, हा, म्हणजे रेकॉर्डिंग आपलं नीट होईल. आज एक तर नीलम नाहीये, ती असले की बिंदास असतं. वेळ झाली, आपण सुरू करूया. ठीक आहे. अवतार मेहेर बाबा की जय, अवतार मेहेर बाबा की जय, अवतार मेहेर बाबा की जय. प्रियतम मेहेर प्रभू, आमच्यामध्ये उपस्थित होऊन आपण आम्हा सर्वांना आपल्या दर्शनाचा आणि सहवासाचा आनंद द्यावा आणि आमचं मार्गदर्शन करावं, हीच आपल्या चरणी प्रार्थना. Thank you बाबा. जय बाबा. हे प्रियतम परमेश्वरा, तुझ्यावर अधिकाधिक प्रेम करण्यासाठी आम्हा सर्वांना तू सहाय्य कर. अधिक, आणखी अधिक व त्याहूनही आणखी अधिक प्रेम करण्याकरता इतकं की तुझ्याशी तद्रूप होण्यास आम्ही पात्र व्हावं व तुझ्यावरील आमचं प्रेम वृद्धिंगत व्हावं, यासाठी आम्हास तू सहाय्य कर. आणि प्रियतम बाबांचा दामन अगदी अखेरच्या क्षणापर्यंत व अगदी अखेरच्या क्षणी देखील आमच्या हाती घट्ट राहावा, यासाठी आम्हास तू सहाय्य कर. अवतार मेहेर बाबा की जय, अवतार मेहेर बाबा की जय, अवतार मेहेर बाबा की जय. सगळ्यांना प्रेमपूर्वक जय बाबा, जय बाबा. सुधीर याज्ञिकजी, सत्याचे स्फुल्लिंग हे सुंदर पुस्तक आपण वाचत आहोत. अगदी सोप्या भाषेत आणि फार सुंदर पद्धतीने त्याच्यामध्ये <clears throat> हे सगळं दिलेलं आहे. सॉरी, आपण मागच्या वेळी कुठे थांबलो ते लिहिलंही नाहीये, कारण मी बाहेरून हे केलं होतं लेक्चर, माझ्याकडे पेन्सिल नव्हती त्यावेळी, म्हणजे पर्समध्ये होती आणि मी इथं खूणही केली नाही. आपण मागच्या वेळी कुठे थांबलो हे मला कुणाच्या लक्षात असेल तर हँड रेज करा, म्हणजे मग मी ओपन करते. जय बाबा. आपण देवासाठी बाजार हाट हा भाग बघत होतो की देव कुठल्या बाजारात मिळत नाही, कुठल्या दुकानात मिळत नाही, कुठल्या बाजाराच्या आळीत मिळत नाही, है की नाही? आणि त्याचं महत्त्व कसं असतं प्रत्येक गोष्टीचं, देवाच्या प्राप्तीसाठी धैर्य कसं आवश्यक असतं, समजून कसं घ्यायचं असतं, मार्गदर्शकाची गरज कशी असते, हे एका कथेच्या माध्यमातून बाबा सांगत होते. आणि एक साधूने त्याच्याला एक खडा दिला आणि त्याला सांगितलं की हा बाजारात जाऊन त्याच्या बदल्यात तू काय काय आण, असं ते खड्याच्या माध्यमातून हा प्रसंग बाबा समजावून सांगत होते. तर मला असं वाटतं त्यातले शेवटचे दोन पॅरेग्राफ राहिलेले आहे, ते आपण करू आणि नंतर पुढे. Thank you. अत्यंत महत्वाचा आणि सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय. Thank you Gangade sir, विभाताई. आपण संस्कारांची देवघेव लगेच सुरू करू, कारण आता हे विभाताई, मीनाताई सुरुवातीला जॉईन होणारे सगळेच लोक म्हणत होते की वेळ कमी पडतो, वाचून कमी होतं. <laughs> जीवनातील अध्यात्माचे मोल समजणारे फार थोडे असतात. खूप थोड्या लोकांना जीवनातलं अध्यात्माचं मोल कळतं. बहुतेक लोकांना त्यात रुची नसते, ते पाळणाऱ्यांना ते वेड्यात काढतात, किंवा ज्यांना समजतं तेही त्याला तितकं सिरियसली घेत नाही. हे दुर्भाग्य आहे. ते बाबा पुढे सांगतात, त्या थोड्यापैकीही बरेच जण संस्कारामुळे मामूली गोष्टीकडे वळतात. काही लोकांना त्याचं महत्व कळतं, पण ही माया अशी जखडते, अशी हाबी होते की त्यांना ती हरायला देत नाही. ते मोठी जीवनमूल्ये जाणूनही जीवनात ती उतरवण्यास चुकतात. ॲटलिस्ट प्रयत्न सतत ठेवला पाहिजे की जीवनात ती मूल्य कशी उतरवायची, आपण कुठे चुकलो, कुठे चुकतो, आपल्या काय काय वीक पॉइंट्स आहे, त्याच्यावर आपण कार्य करत राहायला पाहिजे, तर बाबा आपली मदत करणार. तर हे याच वेळेला का, त्याच पुढे फार महत्वाचं आहे की आत्ताच का, जे मधुसूदन म्हणतात कोटी जन्मात एक लावा डावावर, आणि बाबा सांगतात कैक जन्मानंतर होणार, ते आत्ताच का नको, त्या आताच अशी इतकी हातघाईवर का आली आहे ही गोष्ट, हे आज अत्यंत महत्वाचा मुद्दा आज आपण पुढे बघणार आहोत, समजून घेणार आहोत की हर म्हणजे ही तीच घडी आहे की आता आर की पार आपल्याला सुरूच करायला पाहिजे हा मार्ग. बस झाली दुनियादारी, आता मी नाही केलं तर मी पुढे कसा आणि किती फसेल, हे आता आज आपण पुढे बघणार आहोत. ते मी आता बोलत नाही ते सगळं, कारण ते बाबांच्या शब्दात वाचूया. रहस्य फार सुंदर आहे त्यांनी सांगितलेलं. <clears throat> किती जणांना ऑलरेडी ते माहिती आहे माहित नाही, कधीतरी ते कुणाच्या तरी तोंडून ऐकलं होतं, वाचलेलं नव्हतं मी, किंवा वाचलं असेल the sparks of truth मध्ये. कधी कधी काही गोष्टी महत्वाच्या असतात आणि नंतर विसरल्या जातात, पुसट होतात. तर आज आता आपण ते उजागर करूया.
जास्तीत जास्त ते लोक त्या मूल्यांसंबंधी बोलतात, त्यावर भाषणे देतात, लेख लिहितात. हे सर्व त्यांचे करणे दुसऱ्याकरता असते. रिकामा वेळ घालवावा म्हणून त्यासंबंधी ते विचार करीत बसतात. जीवनमूल्य जोपर्यंत जपली जात नाहीत तोपर्यंत ती जीवनमूल्यच असतात. नुसतं वायफळ तोंडाची बडबड माझ्यासारखी करून काही उपयोग नाही. ते प्रेमरस असा पाझरला पाहिजे. अजूनही मला वाटतं की मी अजूनही म्हणजे मी म्हणतेच की मी दगड आहे. हे प्रेम जे बाबांना अभिप्रेत आहे ते कसं कधी त्याची कृपा होणार तोच जाणे. जेव्हा मूल्यांच्या त्या कल्पनेसंबंधी मनुष्याच्या मनात कल्पनाच घुटमळत राहतात तेव्हा त्या कल्पना केवळ बौद्धिक स्वरूपाच्या राहतात. त्या एखाद्या लहान मुलाच्या खेळण्यासारख्या असतात. तुम्ही, आम्ही, आपण सर्वांनी सतत प्रयत्न करायला पाहिजे. रोज एक काहीतरी आपण जे वाचतो त्यातला कुठला ना कुठला मुद्दा आपल्या मनाला भावतो. लाईक अंतःकरण शुद्ध ठेवणं, मन रितं ठेवणं, मन my mind I give it to you Meher Baba. जेव्हाही वाटतं की मनात विचार येतात तर लगेच ही ओळ आठवावी, बाबांचं स्मरण करावं, मन रितं ठेवायचं. म्हणजे आपण सतत प्रयत्न करत, वर्क म्हणतात ना, वर्कआउट, तर ते तर लोक जिममध्ये काय वर्किंग आउट वर्कआउट करत असतील. आपल्याला हे आपल्या संस्कार, मन आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी सतत वर्कआउट करत राहायला लागतं, करायला पाहिजे. बोलण्यात किंवा लिहिण्यात खर्ची घातलेली शक्ती अथवा स्फूर्ती ही रेल्वे इंजिनमधून शिट्टी वाजवण्याकरता वापरल्या जाणाऱ्या वाफेसारखी असते. नुसतंच बोलायचं आणि त्याच्यावर अंमल नाही. ते म्हणजे बाबा सांगतात इंजिनाच्या शिट्टीसारखं आहे. तिचा आवाज होतो त्यामुळे करमणूक होते, परंतु इंजिन इंचभरही पुढे सरकत नसते. इंजिन कशामुळे पुढे सरकतं रेल्वेचं? त्या वाफेवर ते चालवलं तर. नुसतं शिट्टी वाजून काय होईल? शिट्टी होईल, पण इंजिन पुढे सरकणार नाही. शिटी कितीही वाजत राहिली तरी इंजिन पुढे <clears throat> सरकत नाही. वाफेचा उपयोग अक्कल हुशारीने करावयास पाहिजे, म्हणजे इंजिन योग्य ठिकाणी जाऊ शकेल. म्हणूनच ऋषीमुनी बोलण्यावर भर देत नसतात तर कृतीवर भर देतात. ही अगदी खरी. जे जितका माणूस उच्च प्रतीला पोहोचलेला असेल, लेवलला, तितका तो कमी बोलतो. <clears throat> जे ऋषीमुनी मोठे लोक आहेत ते बोलतात फार कमी, आणि जे बोलणार ते मोजकं मुद्द्याचं बोलणार. ज्यास ईश्वर साक्षात्कार व्हावा असे वाटते त्याच्याकरता हे विशेष करून महत्वाचे आहे.
आता इथे हे जे आपण प्रकरण बघत होतो की देवासाठी बाजारहाट, त्याच्याबद्दल तो कसा तो त्या साधूकडे गेला की एवढी वर्ष झाली मी एवढ्या तीर्थाटन केलं, सॉरी, जप तप केले, पूजा अर्चा केल्या, पण माझी प्रगती काय होत नाही, मला देव काही मिळत नाही, असं म्हणून तो साधूकडे गेला होता की मला तू देव, मी आता कंटाळलो म्हणाला. वर्षानुवर्ष युगानुयुग जन्मामागून जन्म प्रयत्न करत राहावं लागतं. धैर्य, बाबांनी सांगितलं ती अत्यंत स्लो प्रोसेस आहे, gradual, it's very gradual process. तिथे डिप्रेशन येऊन असं होतं कधीतरी आपल्याला, आपल्या जास्त चुका दिसतात आणि आपल्याला हताश व्हायला होतं, कधी आपल्याला गोंधळल्यासारखं त्यातून मार्ग नाही असं दिसतं. पण असं हताश व्हायचं नाही, डिप्रेस व्हायचं नाही, पण उतावीळ पण व्हायचं नाही, दोन्ही गोष्टी नको. धैर्य, स्थैर्य, शांतपणा. जसं योगासनात म्हणतात ना, आसन जितकं स्थिर पाहिजे तितकं ते आसन चांगलं, तसंच हे आहे की स्थिरता पाहिजे, पण प्रयत्न सोडायचे नाही सतत, आणि ते कधी होईल याची चिंताही नाही. तसा तो उतावीळ होऊन त्या साधूकडे गेला होता की मला आता देव बाबा, तू देव दे. आणि मग त्या रत्नाच्या माध्यमातून त्या साधूने त्याला समजावलं होतं. आता आज आपण पुढचा महत्वाचा टॉपिक घेऊया. माझा खात्री आहे तुम्ही सगळे जीवाचे कान करून ऐकतायच, ऐकाच. संस्काराची देवघेव, क्रियेमागील हेतूचा संस्कारावर परिणाम. म्हणजे आपण जी क्रिया करतो त्या क्रियेतून संस्कार कसे उत्पन्न होतात, हे ती क्रिया कोणत्या हेतूने आम्ही कार्य ते केलंय, कर्म आम्ही त्या कोणत्या हेतून कार्य केलंय त्याच्यावर फार अवलंबून आहे. फार सुंदर आणि अत्यंत महत्वाचा हा आहे विषय. मानवी जीवनाच्या खेळात संस्कारांची देवघेव सतत चालू असते. जेथे परस्पर संबंध असतात तेथे देवघेव चालते, परंतु ती क्रिया यांत्रिक स्वरूपाची नसते. एकाच क्रियेचे विविध संस्कार उमटतात. अत्यंत महत्वाचं की आपले ज्यांच्याशी ऋणानुबंध आहे त्यांच्याशी आपसूक गाठीभेटी होणार, देवघेव होणार, संस्कारांची देवघेव चालूच राहते. बाबा सांगतात ती यांत्रिक नसते, त्याला पूर्वापाठ काहीतरी असतो. आता पुढे बाबा सांगतात की एकच क्रिया जी आहे त्याचे संस्कार वेगवेगळे उमटतात. एकच क्रिया आहे, मग ती खाण्याची असेल, मारण्याची असेल, ते कसं ते पुढे सांगितलं. ही विविधता हेतुनुरूप असते. एकच क्रिया, उठणं, बसणं, खाणं, बोलणं, ही क्रिया एकच, पण त्याचे संस्कार ती क्रिया कोणत्या हेतूनी केली त्याच्यावर त्याचे संस्कार कसे उमटणार, त्या हेतूप्रमाणे की जितके विविध हेतू तितक्या त्याप्रमाणे त्या क्रियेचे संस्कार होणार. जो मनुष्य सदहेतूने दुसऱ्यास अन्न वस्त्र देत असतो त्याचेवर त्या दुसऱ्याचे चांगले संस्कार उमटतात. जर कुणाला अन्न वस्त्र सहारा काही दिलं, डोनेशन दिलं, त्यात अहंभाव नसेल, मीपणा नसेल, केवळ सदहेतूने त्याचं चांगलं व्हावं, त्याला मदत व्हावी इतक्याच हेतूने जर केलेले असेल ते चांगले संस्कार होतात. जो मनुष्य दुष्ट हेतूने दुसऱ्याची निंदा करतो अथवा चोरी करतो त्याच्यावर वाईट संस्कार उमटतात. शिकारी करता शिकार म्हणून अथवा खाण्याकरता जर प्राण्याची शिकार केली तर स्वार्थपरायणतेमुळे या घटनेचे निश्चित वाईट संस्कार होतात. केवळ एक शौक म्हणून शिकार केली, खाण्याकरता दुसऱ्या प्राण्याला मारलं तर त्याचे संस्कार अत्यंत वाईट असतात. बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की नॉनव्हेज आम्ही खायचं की नाही, त्याच्याबद्दल बाबांनी काय दिलंय, आणि मग त्याच्यातून पळवाट म्हणून बऱ्याच गोष्टी ते इकडच्या इकडच्या शोधतात, सांगतात. बाबांनी सांगितलेलं आहे, मांसाहारामुळे त्या प्राण्याचे जे वाईट संस्कार असतात ते तुमच्याकडे येतात. मांसाहारामुळे असंही क्रोध वगैरे जे डार्क संस्कार आहेत, हिंस्त्रता, वासना ह्या अधिक वाढतात. म्हणून मांसाहार, तुम्हाला जर संस्कार वाईट वाढवायचे नसतील तर मांसाहार टाळलेलाच बरा. आता ह्याच्यामध्ये लोकांचा आर्ग्युमेंट भरपूर असतं, मी काही तो प्राणी मारला नाही, माझ्या खाण्यासाठी तो प्राणी मारला नाही, असं त्यांचं आर्ग्युमेंट असतं. पण इनडिरेक्टली उलट ज्याने मारला तो तर त्याचं आणि त्याच्या कुटुंबाचं पोट भरण्यासाठी मारतो, त्याला फारसे संस्कार त्याचे राहणार नाही. पण तुम्ही मागून खाता म्हणजे डिमांड वाढवता, म्हणून तुमच्यासाठी तो मारतो, म्हणून ते संस्कार खाणाऱ्याकडेच जाणार. बऱ्याच आहे, अत्यंत जटिल गुंतागुंतीचा कठीण विषय. बाबांनी स्वतः सांगितलं की संस्कारांवर कैक युग मी बोलत राहिलो, तुमचे काही जन्म जातील पण संस्कारांबद्दल सांगून संपणार नाही. कारण का, परिस्थितीजन्य आहे ते. हेतू पुन्हा आहे की काय हेतूने ती क्रिया केली याच्यावर फार अवलंबून आहे. आता पेस्ट कंट्रोल करणारा आपण त्याला बोलावलं, त्याचा तो व्यवसाय आहे, त्यांनी काही दुष्ट हेतूने त्याचं काही त्याच्यावरती शत्रुभाव नाहीये आपल्या घरातल्या किडे मुंग्यांवर, झुरळांवर. आपण त्याला बोलवलं, त्याचं त्या घर त्याच्यावर चालतं म्हणून त्यांनी ते केलेलं आहे. म्हणून त्या पेस्ट कंट्रोलवाल्यांनी कीटकनाशक फवारलं म्हणून लगेच ते सगळे संस्कार त्याला जातात असा भाव नाही. म्हणजे दुष्ट हेतूने जर ते कृती केलेली नसेल तर ते संस्कार त्याच्यावर जाणार नाही. म्हणून हे सगळं परिस्थितीजन्य आहे, कोणत्या हेतूंनी ते कार्य केलं याच्यावर फार अवलंबून आहे. तसं बाबा सांगतात की स्वार्थी भावना असेल आणि स्वार्थी भावनेतून तुम्ही कृत्य केलं तर ते संस्कार तुम्हाला लागणारच, त्याचे निश्चित वाईट संस्कार होतात. भल्या हेतूने म्हणजे चांगल्या हेतूने अथवा अगदी आवश्यकता म्हणून जर सर्प, विंचू यासारख्या उपद्रवक जीवजंतूंना मारले तर त्यापासून वाईट संस्कार होत नाहीत, की ज्यांच्यापासून धोका आहे आणि म्हणून त्यांना मारलं, उपद्रव आहे म्हणून मारलं. तेही माझा भाऊ नेहमी सांगायचा, अगदी लहानपणाची आमची ही चर्चा आहे, त्यावेळेला चर्चा करायचो की मारायचं की नाही. तर तेव्हा बाबांनी सांगून ठेवलं होतं, मेहराबादची नवीन स्थापना झाली जेव्हा वसाहत वसली, खूप विंचू आणि साप निघायचे, तर बाबांनी स्टँडिंग इन्स्ट्रक्शन सगळ्यांना दिली होती की साप दिसला की ठेचायचा, त्याला मारायचा. वेगवेगळ्या घटना ह्याच्या बाबतीत वेगवेगळ्या आहेत. जसं मुंबईला बाबा ह्याला होते दादरला मंजिले मीमला, तेव्हा मग कोण किती डास मारतो तितके त्याला प्राईज मिळणार वगैरे असं पण होतं. बाबांना माहीत असेल पुढे हे मलेरिया डेंग्यू होणार, त्या पद्धतीने असेल, what ever. सद्गुरूला आपण समजू शकत नाही, पण उपद्रव असताना मारलं तर मग त्याच्यामुळे काही बंधनकारक संस्कार निर्माण होत नाहीत. संस्काराचा विनिमय म्हणजे संस्कार खर्च कसे होतात किंवा संस्कार जमतात कसे. पुढे बाबा सांगतात गप्पा गोष्टी, गॉसिपिंग <laughs> वाईट, सगळ्यात वाईट, सिनेमा, पुस्तकाचे वाचन, आध्यात्मिक पुस्तकं नाही हा, कारण बाबांनी स्वतः सांगितले की बाबांच्या लिटरेचरमध्ये बाबांनी इतकी ऊर्जा, प्रेम देऊन ठेवले, ते आपल्याला जाणवतं वाचताना आणि त्याच्यापासून तुम्हाला आध्यात्मिक फायदा होईल असं बाबांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ते पुस्तक नाही, नॉव्हेल्स वगैरे मूड खराब होऊन जातो, कशाला वाचायचं.
पुस्तकाचे वाचन, रेडिओ, आता कोणी यंग एजचा असेल त्याच्यासाठी जरुरी आहे सायंटिफिक काही त्यांनी वाचलं किंवा ज्याला बायोग्राफिकल आत्मचरित्रात्मक वाचलं तर त्याच्या व्यक्तिमत्व जडणघडणीवर काही साधू संतांची पुस्तकं वाचली तर गोष्ट वेगळी आहे. पुस्तकाचे वाचन, रेडिओ, सभा, प्रवचने, प्रवास, लोक गोळा करणे इत्यादी विविध माध्यमातून विविध प्रकारच्या संस्कारांची फार मोठ्या प्रमाणावर देवघेव चालते. स्पष्ट सांगितलंय बाबांनी. हे सगळं जे आहे, गप्पा गोष्टी करणं, सिनेमा बघणं, पुस्तकं वाचणं, रेडिओ, सभा, प्रवचने, प्रवास, लोक गोळा करणे. आता मला एकदम आठवलं की ह्या सगळ्यापासून माझे वडील कायम दूर राहिले, कटाक्षाने ते टाळायचे हे सगळं. तर किती आताच्या काळातलं उदाहरण द्यायचं झालं म्हणजे टीव्ही, काय गरज आहे, कसल्या त्या घाणेरड्या भयानक सिरियल्स असतात, ते बघून लोकांचं डोकं खराब कसं होत नाही, मूड खराब कसं होत नाही तेच कळत नाही. प्रयत्न करा. माझ्याकडे टीव्ही नाही, म्हणजे आता आहे तो फार जुना आहे, चालतही नाही आणि आम्ही वापरतही नाही. नाशिकलाही आम्ही टीव्ही ठेवलेलाच नाही. मीच एकटी असं आहे, बहादूर आहे अशातला भाग नाही. सायरस पण टीव्ही, सायरसच्या पण घरात टीव्ही नाही, सायरस सौम्य पण टीव्ही बघत नाही. काय आपल्याला बातम्या, दुनियादारी, हालचाल, मोसम वगैरे ते चहा पिताना मोबाईलवर लावायच्या बातम्या, कारण काय चाललंय कळावं म्हणून. पॅन्डेमिकमध्ये पेपर घेणं बंद झालं. बाबा सांगतात ह्या सगळ्या गोष्टीतून, म्हणजे तुम्ही जर टीव्ही बघत असाल तर कटाक्षाने तो कमी करा किंवा ताबडतोब बंद करा. काय चाललंय एखाद दुसऱ्या व्यवस्थित चॅनेलवरून बातम्या बघाव्या आणि सोडून द्याव्या. बाकी बघण्याची तर सिरियल तर बघण्याची गरजच नाही. कॉमेडी सिरियल कधीतरी बघितली तर गोष्ट वेगळी, तुम्ही जर टेन्स असाल बाहेरच्या कुठल्या घरातल्या कौटुंबिक याने तो गोष्ट वेगळी. पण बाकी सिरियल्सनी अनावश्यक आपले संस्कार का वाढवून घ्यायचे? त्या सगळ्यांनी संस्कार काय झालं, हे का चालू बंद झाला हो अचानक, माहित नाही आता हे काय भानगड झाली.